और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
पंधरा दिवसांपूर्वी सव्वीस लाख रुपये किमतीची एम डी पावडर पकडणाऱ्या उल्हासनगर गुन्हे शाखेने पुन्हा एकदा बत्तीस लाखाची एम डी पावडर पकडली आहे. अंबरनाथ पूर्वेतील पालेगाव दर्गा परिसरात एक व्यक्ती एम डी पावडर विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार राजेंद्र थोरवे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, अशोक पवार, पोलीस अंमलदार चंद्रकांत सावंत, गणेश गावडे, योगेश वाघ, रितेश वंजारी, राजेंद्र थोरवे, विक्रम जाधव, अविनाश पवार यांनी सापळा रचला. त्यानुसार पथकाने छापा टाकून फरहान हबीब चौधरी याला शिताफीने पकडण्यात आलं. त्याच्याकडून एकशे एकसष्ट ग्रॅम एम डी, मोबाईल phone आणि रोकड असा एकूण बत्तीस लाख तीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद क्रमांक सहाशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस भा द सम N D P S act कलम आठ सी बावीस सी अन्वये दाखल करण्यात आलाय. अधिक तपास उल्हासनगर गुन्हे शाखा करत आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.